बघा, इथे एक प्रश्न दिलेला आहे तुम्हाला आणि अशा स्वरूपाचे अवघड स्वरूपाचे जे काही प्रश्न आहेत न सुटणारे, ते आपण आता काय करायला घ्यायला होय की नाही? पेपर सोडवायला न येणारे प्रश्न घ्यायला. आता बघा, इथे एक काय केलंय, कोडं दिलेलं आहे किंवा एक आकृती आहे, त्यामध्ये काय केलंय, प्रश्न संख्या टाकलेल्या आहेत 3, 5, 7, 9, प्रश्नचिन्ह 100, 294, 648, बरोबर? त्यासारखे त्याला ऑप्शन काय दिले आहेत, ए 9, बी 12, सी 18 आणि डी 6. काय येत असेल उत्तर तुम्ही जरासं सोडवून बघायचंय. काय काय येत असेल? कोण येईल तुमच्यातलं सोडवायला? 6 नाही, 6 नाही येत उत्तर. पुढं कोण येईल? येणार आहे सी. 12 पण उत्तर येत नाही, 12 पण चुकीचं उत्तर आहे. पुढं कोण येणार? ये ओंकार. गुड. तीनचा घन कर, तीनचा घन वजा पाचचा घन. हा, ठीक आहे, तोंडी येते. पाचचा घन किती आहे? 125 वजा 25, 100 यायला पाहिजे उत्तर, बरोबर? म्हणजे आता उत्तर काय यायला पाहिजे तुम्ही जरा सांगा. तीनचा घन वजा तीनचा वर्ग करायला पाहिजे. घन आणि वर्ग यांची वजाबाकी केलेली आहे, बरोबर? त्यानुसार उत्तर काय यायला पाहिजे मग? 18. किती येणार आहे उत्तर? 18. छान छान उत्तर, छान सांगितलं बघा, छान. ओंकारसाठी टाळ्या वाजवा रे जरा छान. बस.